शरद पवार आणि अजित दादा एकत्र येणार का? छगन भुजबळ थेट बोलले, नेमकं काय म्हणाले तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. राष्ट्रवादीच्या दोन्ही वेगवेगळ्या गटाचे प्रमुख अजित पवार आणि शरद पवार काल एकाच मंचावर आले होते. एका बैठकीच्या निमित्ताने हे दोन्ही नेते एकत्र आले. त्यामुळे हे दोन्ही नेते एकत्र येणार का, दोन राष्ट्रवादीचे एक राष्ट्रवादी होणार का, अशी चर्चा रंगली आहे. त्यावर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना विचारण्यात आलं आणि त्यानंतर त्यांनी त्यावर परखड मत व्यक्त केलं. नेमकी सविस्तर माहिती काय? नमस्कार, मी महिपाल आणि तुम्ही पाहता Navin vishay. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि माजी केंद्रीय मंत्री शरद पवार काल एका बैठकीनिमित्त एकत्र आले होते. त्यांच्यासोबत शरद पवार गटाचे नेते जयंत पाटीलही होते. जयंत पाटील आणि अजितदादा यांच्यात बंद दरवाजाआड अर्धा तास चर्चा झाली. त्यामुळे शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार का, अशी जोरदार चर्चा रंगली आहे. राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांना मीडियाने याबाबत विचारले असता भुजबळ यांनी थेट प्रतिक्रिया दिली. जळगावात चांगले ज्योतिषी आहेत, त्यांनाच या संदर्भात विचारतो, असं उत्तर छगन भुजबळ यांनी दिलं. छगन भुजबळ हे मीडियाशी संवाद साधत होते. त्यावेळी त्यांनी अजितदादा आणि शरद पवार एकत्र येण्याबाबतचा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र येणार का या संदर्भात मी आता जळगावमधील ज्योतिषांना विचारतो. जळगावमध्ये चांगले ज्योतिषी आहेत, असं होईल का असं त्यांना विचारतो, असं देखील ते बोलताना म्हणाले आहेत. छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलं की आमचा पक्ष एक नंबर होत असेल तर निश्चितच चांगला आहे. भाजपचे आमदार 125पेक्षा जास्त झाले आहेत, ते अधिक वाढतच आहेत, त्यामुळे आपल्याला कुठून कुठे जायचे याचा विचार करून काम केलं पाहिजे, असं ते बोलताना म्हणाले आहेत. अजितदादा आणि जयंत पाटील यांच्या बंद दाराआडातील चर्चेतही त्यांनी प्रतिक्रिया दिली. जयंत पाटील आणि माझीही अनेकदा चर्चा होते. विधानसभेत ते माझ्या बाजूलाच असतात. आम्ही चर्चा करतो. आव्हाडही माझ्या बाजूलाच बसतात. आम्ही अनेक विषयांवर चर्चा करतो. अजितदादा आणि जयंत पाटील यांनी चर्चा केली तर काय बिघडले? आम्ही शत्रू नाहीत, आम्हाला धडा मिळालेला आहे. ते आमच्या विरोधी पक्षात आहेत आणि त्यांची मते वेगळी आहेत, आमची मते वेगळी आहेत, असं देखील बोलताना भुजबळ म्हणाले आहेत. ओबीसी नेत्यांना डावललं जात आहे का, असा सवाल भुजबळ यांना करण्यात आला. त्यावरही त्यांनी भाष्य केलं. जे मोठे नेते असतात त्यांना आजच नाही तर अगोदरपासूनच अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. सामाजिक राजकीय काम करणाऱ्या नेत्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते, हे माझ्यासाठी नवीन नाही. मंत्री म्हणून तुम्हाला डावललं गेलं, मात्र याच्याशी त्याचा काही संबंध नाही, तो विषय सोडा, असं देखील ते बोलताना म्हणाले आहेत. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. आपल्याला काय वाटतं छगन भुजबळ यांच्या वक्तव्यावर, आपली प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. या संदर्भात कुठली माहिती आल्यास ती आपल्याला या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.